जुन्नर तालुक्यातील राजुरी गावातील उपळी मळ्यात सुनील नायकोडे या शेतकऱ्याच्या घराजवळ गोठ्यातून बिबट्याने दोन दिवसात चार शेळ्या फस्त केल्या आहेत. मागील महिन्यात या शेतकऱ्याच्या दोन शेळ्या बिबट्याने फस्त केल्या होत्या. एका शेतकऱ्याची एकूण सहा शेळ्या बिबट्याने फस्त केल्याने शेतकऱ्यावर मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. या भागात वन विभागाने पिंजरा लावला असला तरी बिबट्याचे हल्ले मात्र कमी होताना दिसत नाहीयेत. आमचे ब्युरो चीफ रामदास सांगळे यांनी येथील ग्रामस्थ, शेतकरी व वन कर्मचाऱ्यांशी केलेली बातचीत पाहूयात.
आज पहाटे साडेतीन पावणे चार वाजता हल्ला असून दोन वर्षाचा बोकड्या होता आणि बिबट्या आतमध्ये तार वगैरे तोडून आतमध्ये घुसला व माझ्या शेळ्यांवरती हल्ला केला. एक शेळी ओढून बाहेर नेली, आला खाऊन आला, परत दुसऱ्यांदा आला, मी त्याला आवाज दिला असं तो पळून गेला. आणि परत कालच्या रात्री परत हल्ला करून एक बोकड परत घेऊन गेला. दीड महिन्यापूर्वी दोन शेळ्यांवर हल्ला करून त्या ठार केल्या. मी सर्व हे कर्जबाजारी कर्ज काढून हे शेळ्यांचा व्यवसाय करीत आहे. तरी
दीड महिन्यापूर्वी तुमच्या शेळीवरती हल्ला केला होता, तुम्हाला त्याचा अ, मोबदला मिळाला आहे का वन खात्याकडून तुम्हाला?
नाही, काहीच नाही मिळालं. वन खात्याकडून कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई मिळालेली नाही.
नाही, त्याचे जे कागदपत्र असतात तुम्ही त्याची पूर्तता केली का?
पूर्तता केलेली आहे,
पण तुम्हाला अद्याप काही मिळालेलं नाही. आता हे दोन शेळ्यावर तुमच्या काल आणि आज हल्ला झालाय, याच्याबद्दल वन अधिकारी आलते का, त्यांनी पंचनामा केलाय का?
काहीच नाही मिळाले. हां हां पंचनामा वगैरे केला त्यांनी वन अधिकाऱ्यांनी.
अ, तुमची काय मागणी असेल वन विभाग वन विभागात?
शेळीला दहा हजार रुपये मिळावे का अशाप्रमाणे मिळावं रक्कम.
आता तुमच्या दोन शेळ्यावरती हल्ला झालाय, एकूण तुमच्या या दोन शेळ्याच्या हल्ल्यामध्ये नुकसान किती झालं?
आज कालच्या रात्रीला दोन आणि परवाच्या रात्रीला दोन असे चार शेळ्यांवर झाले, चाळीस हजार रुपये नुकसान झाले.
ते पण चार साडेचार वाजता दोन शेळ्या मेल्या. आम्ही गरिबांनी काय करावा? हां, काय या डोकं चालत नाही, याचे झोपणदारे तुम्ही जरा जास्त घ्या. आजही पण नेले, काय करायचं?
आहे ना, शंभर टक्के आहे.
अ, रात्री किती वाजता बिबट्या आला होता मावशी? अ, पाहिलं का कोणी घरातल्या माणसांनी?
हा, ती इथे आहे ना खरबडलं म्हणून मी पळत आले, त्यांनी ओढून नेला.
अ, रात्री किती वाजता तुम्ही पाहिलं बिबट्याला?
पाच साडेपाचच्या दरम्यानमध्ये. आणि रात्री आम्ही जागच होतो.
राजुरी गावातील काही ग्रामस्थ आहेत. अ, गावामध्ये मोठ्या प्रमाणात हल्ले होतात, अ, दिवसाआड हल्ला होतोय, रोज हल्ले होतात. ग्रामस्थ म्हणून तुमची काय मागणी असेल, अ, काय वाटतंय वन विभागाकडे तुमची काय मागणी असेल?
अ, राजुरी परिसरामध्ये आज सलग तिसऱ्यांदा ही घटना घडते. एकाच शेतकऱ्या शेतकऱ्याच्या दोन वेळा हल्ले होऊन तीन शेळ्या मारल्या जातात आणि वन विभागाकडं आम्ही मागणी करून त्यांनी एका एक किंवा दोन अ, अं, पिंजऱ्यांची सुविधा उपलब्ध करून दिली, पण सलग हल्ले झाल्यामुळे इतकं भयभीत झालेलं आहे का ग्रामस्थ लो इथले लोक की भी- भीतीचं एकदम वातावरण तयार झालेलं आहे.
गणूची पण.
आणि लहान मुलं एकदम शाळेत जात असतात, सकाळी सकाळी शाळेत जात असताना सकाळी सकाळी बिबट्याचं दर्शन होतंय. अं, काल आम्ही पिंजरा आणायला गेलो होतो, तर पिंजरा आणल्यानंतर आमच्याच गाडीपुढं डायरेक्ट वाघाने उडी मारली. तर त्या त्यामुळं वन विभागाकडं आमची एवढीच मागणी आहे की सतत त्यांनी काहीतरी याच्यावरती ठोस पर्याय उपलब्ध करून आमची या भीतीमधून सुटका करावी, अशी आमची वन विभागाला विनंती.
अ, या ठिकाणी पंचनामा केलेला आहे. अ, वन विभागाचे कर्मचारी आहेत अ, सानप साहेब. सानप साहेब यांचा अ, पंचनामा तुम्ही केलाय.
काल अशाच टायमाला पंचनामा केला. काल दोन शेळ्या मारल्या त्याने आणि आज रात्री पिंजरा निमगाव सावे येथून ग्रामस्थाच्या मदतीने पिंजरा आणला, योग्य लोकेशन बघितलं आणि आमच्या पद्धतीने आम्ही पिंजरा लावला. रात्री ग्रामस्थांचा सहभाग आम्हाला मिळाला, मदत मिळाली. पण तरीसुद्धा दुर्दैवी घटना अशी की पुन्हा ती त्याच शेतकऱ्यावर शेतकऱ्याचे पशुधन बोकडी एक पुन्हा ठार केलं त्याने. तर जे पाठीमागं एक महिन्यापूर्वी दोन शेळ्या त्यांच्या ठार केल्या, त्या
शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की मागच्या महिन्यामध्ये दोन शेळ्या ठार झाल्या, त्याचा अजून त्यांना मोबदला मिळाला नाही. वन विभागाकडून त्यांची माप अपेक्षा आहे की हा मोबदला लवकरात लवकर मिळावा. अ, याबद्दल पंचनामा झाला का, की त्यांना नुकसान भरपाई कधी मिळेल, काय सांगाल?
तर त्या बाबतीत पंचनामा होऊन आर टी जी एसचं जे मंजुरी पत्र आहे तर ते आपण त्यांना दिलेलं आहे. अद्याप त्यांना आम्ही वारंवार सांगतो की दोन चार दिवस अजून तुम्ही आर टी जी एस अकाउंटला चेक करा झाले का नाही, काय ती लवकरच होईल.
आंघोळ कर, शाळेत जायचं तुला.
मी सदर आस्थापन विभागाला किंवा त्या टेबलला जाऊन पुन्हा चौकशी करून तुमची लवकरात लवकर ती अकाउंटला पैसे जमा होतील. आणि याचा काल पंचनामा केलेला आहे, काय याची लवकरच प्रोसेस आपण करून टाकू आणि लवकरात लवकर तुम्हाला त्याची भरपाई पशुधन
अ, तर एक अंदाजे या पशुधन मालकाला ही भरपाई किती दिवसामध्ये मिळेल आणि किती दिवसामध्ये मिळत असते?
कारण हल्ला झाल्याच्या नंतर साधारण हे जे प्रस्ताव आहे किंवा जे पंचनामा आहे तो सात आठ दिवसामध्ये ऑफिसला देणं बंधनकारक असतं आणि प्रोसेस करत करत असताना एक महिनाभर जातो, तर एक महिन्याच्या आसपास त्यांना ती नुकसान भरपाई मिळेल.
अ, शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की जवळजवळ पंचवीस तीस हजाराचं नुकसान झालंय, तर वन विभागाकडून यांना किती अंदाजे रक्कम मिळेल?
शासनाच्या जी आर प्रमाणे जर विचार केला तर शेळी जरी दहा हजाराची असली, पंधरा हजाराची असली तरी कमाल सहा हजार रुपयेच मिळतात. आता शासन निर्णयानुसार सहा हजाराच्या वर काय त्याला मिळत नाही, शासन निर्णय.
सहा हजार रुपये प्रति नगाला भेटू शकतो.
आज राजुरीत परत त्याच कुटुंबातल्या तिसऱ्यांदा वाघाने त्या कुटुंबाच्या शेळ्यांवर हल्ला केला. परिस्थिती अशी का काल बोलल्याप्रमाणे फॉरेस्ट ऑफिसने पिंजरा सकाळी एक उपलब्ध केला, दुसऱ्या शेतामध्ये सुद्धा वाघ काल लोकांच्या कंप्लेंटप्रमाणे काल दुपारीच दिसत होते लोकांना, एक दोन ठिकाणी आवटी सुदाम आवटी वगैरे यांनी सांगितलं. परिस्थिती अशी का पण याच्या दुर्दैव एवढं का तुमचा तिसऱ्याही एकाच कुटुंबावर तिसऱ्यांदाही वाघ हल्ला करतोय, यांचा वरिष्ठ अधिकारी रेंजर तिथं उपलब्ध होत नाही. म्हणजे याचं मला अजूनही काही कळलं नाही. आमच्या काल सहकाऱ्यांनी सगळ्यांनी सांगितलं व फॉरेस्टचे व वरिष्ठ अधिकारी मिटिंग असेल, एक दिवस झाली, दोन दिवस झाले, कित्येक दिवस मिटिंग असेल, काहीतरी नियोजन त्या लोकांनी केलं पाहिजे. फॉरेस्टचे इथं जे काही लोकल लेवलवरचे जे काही अधिकारी वनरक्षक आहेत ते त्यांच्या पद्धतीने त्यांनी काल कुठून तरी एक पिंजरा उपलब्ध केला, तो पिंजरा लावण्यात आला लावण्यात आला तरी पण तिसऱ्या ठिकाणी त्या शेळ्यांचा असं वाघाने त्यांना त्रास दिला. फॉरेस्टचा कारभार आता काय बोलावा त्या संदर्भात काल सगळ्या गोष्टी बोलून झाल्या, तर रोज रोज त्या लोकांसंग बोल, पण त्या लोकांना सर्वसामान्याची गय आहे का नाही आता प्रश्न परत आहेर नाही होत. आमच्या सर्व शेतकऱ्यांपुढे आला आहे. लोक ग्रामपंचायतीत लोक रोज चाळीस पन्नास लोक या संख्येने येतात, काहीतरी मार्ग काढा म्हणतात, पण आता तिच्या मार्ग काय काढायचा, आम्ही उत्तर काय द्यायचं, आम्हीच हाताशी झालो, कुठलाही अधिकारी आम्हाला उपलब्ध होत नाही. त्याप्रमाणे वनरक्षक दोन इथं आलेले आहेत, त्यांच्याशी मी चर्चा केली, ते म्हणले शेठ अजून बोलून घ्या, एखादी दोन लागले तर पिंजरे उपलब्ध व्हायचा प्रयत्न करू आपण, पण कधी करायचं काय करायचं आणि वरिष्ठ लोक काय करतायत नेमकी, स्थानिक लोक करतात आणि वरिष्ठ काय करतात याची आम्हाला काळजी वाटते. आम्ही सर्व शेतकरी, ग्रामपंचायतचे कर्मचारी, ग्रामपंचायत सर्व सदस्य आणि गावातली विविध संस्थानाचे पदाधिकारी जर हे दोन तीन दिवसात जर असंच चालत राहिले, रोज जर हल्ले होत राहिले, काहीतरी गाव बैठक घेऊन आम्हाला ह्या संदर्भात यांच्या संदर्भात काहीतरी निर्णय घ्यायला लागेल. जर काही जर अडचणी आल्या तर याला सगळं दोषी आम्ही फॉरेस्ट अधिकारी आणि फॉरेस्ट धरू, एवढंच बोल सांगतो.
वन विभागाने या ठिकाणी पिंजरा लावलाय, परंतु पिंजऱ्यात अद्याप एकही बिबट्या गेलेला नाही. बिबट्याची या ठिकाणी मोठी दहशत आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. दिवसा ढवळ्यावर लोकांना या ठिकाणी बिबट्या दिसून येते. गावातून शाळेत जाणारी या ठिकाणी वस्तीवरून गावात जाणारी मुलं आहेत, त्या मुलांमध्ये दहशत निर्माण झालेली आहे. बिबट्याने दहशत निर्माण केली आहे. मुलेही घाबरतात, शाळेत जाण्यासाठी भीत आहेत. पालकांना त्यांना शाळेत नेऊन सोडावं लागत आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बिबट्याची दहशत आहे. याकडे वन विभागाने दुर्लक्ष करू नये, लक्ष देऊन या ठिकाणी अजून पिंजरे लावण्याची या ठिकाणी ग्रामस्थांनी अशी मागणी केलेली आहे. रामदास सांगळे, Aapla Awaj, राजुरी.
जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज, Aapla Awaj जगात कधीही कुठेही पाहण्यासाठी यूट्यूबला Aapla Awaj टाईप करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.